नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. बऱ्याचशा शेतकरी मित्रांनी तसेच राजकीय क्षेत्रातून, सामाजिक क्षेत्रातून तसेच व्यावसायिक मित्रांनीसुद्धा आज वाढदिवसानिमित्त बऱ्याचशा शुभेच्छा दिल्यात. सगळ्यांच्या शुभेच्छा स्टेटसला ठेवता आल्या नाही आहेत आणि विशेष करून तुमच्या ज्या शुभेच्छा आहेत त्या मनात ठेवून आपण निरंतर ही सेवा करण्याचा जो आपला निर्णय आहे तो चालूच ठेवणार आहोत. आणि विशेष म्हणजे उद्याची तेरा जून या तारखेचं वातावरण बीड जिल्हा, जालना जिल्हा यामध्ये सुरुवात करेल. पाऊस विश्रांतीचा काळ जरी असला तरी भाग घेण्याची जी टक्केवारी आहे ती पंचवीस टक्के, तीस टक्के, चाळीस टक्के असा पाऊस असणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये पेरण्याचा हा उरकलेला आहे. काही ठिकाणी मात्र दहा पाच टक्के असे भाग आहे त्यांना सोडलं देखील आहे. अशाही भागामध्ये थोडा दिलासादायक बदल, पण त्यांच्या परिसरामध्ये, त्यांच्या भागामध्ये अठरा जून नंतरच मान्सून आहे हे सतत आपण पंधरा मे पासून सांगतो आहे. मित्रांनो, राज्यामध्ये मान्सूनपूर्व अवकाळी पाऊस बऱ्याच ठिकाणी चांगला बरसला आहे. त्यामुळे येणाऱ्या ऑगस्ट महिन्यातल्या खंडाला सुद्धा याने तोड दिलेली आहे. खंडाची तीव्रता मात्र या पावसामुळे बरीचशी कमी होणार आहे आणि हे जे वातावरण जे चालू आहे राज्यामध्ये अवकाळीचं, हे सत्र मान्सूनच्या येईपर्यंत म्हणजे अठरा जूनपर्यंत भाग बदलत भाग सोडत हे असणार आहे. मात्र विश्रांती अशी मिळते की जी कंटिन्युटी होती नऊ तारखेला, दहा तारखेला आणि अकरा तारखेला, ती कंटिन्युटी आता राहिलेली नाही आहे. पण तरीसुद्धा काही दहा पाच वीस पंचवीस गावं घेण्याची जी टक्केवारी असते ती मात्र याच्यामध्ये कायम असणार आहे. तर उद्याचा जो पाऊस आहे तो धाराशिव पट्ट्यामध्ये काही ठिकाणी, जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी, बीड जिल्हा, परळी वैजनाथ परिसर, परभणी परिसर, लातूर जिल्हा, नांदेड पट्टा, हिंगोली, वाशिम, अकोला पट्ट्यामध्ये सुद्धा, विशेष करून बुलढाण्यामध्ये सुद्धा हा पाऊस राहण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये दक्षिण भागामध्ये संध्याकाळच्या वेळेला आणि आताची जिल्ह्यांची नाव घेतले यांच्यासुद्धा भागात संध्याकाळच्या वेळेला पाऊस हा होऊ शकतो. याचबरोबर ह्या पावसाची मजल जी आहे ही विशेष करून यवतमाळपर्यंत देखील जाऊ शकते. त्याचबरोबर याची तीव्रता देखील इकडे वर्ध्यापर्यंत, चंद्रपूरपर्यंत देखील जाऊ शकते. त्यामुळे ह्या ज्या जिल्ह्यांची नावे घेतली ह्या भागामध्ये भाग बदलत हा पाऊस राहू शकतो. त्याच कालखंडामध्ये सातारा, सांगली, पंढरपूर, अहिल्यादेवीनगर परिसरामध्ये सुद्धा, नाशिकमध्ये काही ठिकाणी, जळगावमध्ये मोजक्या ठिकाणी, धुळेमध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता जाणवते. नागपूरच्या भागामध्ये काही ठिकाणी पाऊस होऊ शकतो अशी कंडिशन राज्यातली उद्याची सुद्धा आहे. सविस्तर माहिती पुढच्या पंधरा दिवसाचा आढावा आपण मागच्याही व्हिडिओमध्ये दिला आहे, पण मान्सून बाबतीत मी थोडक्यात मग सांगण्याचा प्रयत्न करतो आणि हा चार ते पाच मिनिटाचा व्हिडिओ संपवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, मान्सून हा महाराष्ट्रामध्ये आपण मागच्या महिना दोन महिने होत आले तेव्हापासून सांगतोय की अठरा जून नंतर आहे आणि हा जो पाऊस पडतो हा मान्सूनचा पूर्व पाऊस म्हणता येतोय, अवकाळी आहे. तर या कालखंडामध्ये विजांचा कडकडाट असणाऱ्या भागांना, ह्या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी विजांचा कडकडाट आहे, जनावरे सुरक्षित ठिकाणी बांधायचे, घरी बाहेर आकडा असेल शेतामध्ये तर घरी घेऊन येऊ शकता.
त्याचबरोबर मान्सूनचा जो सोडलेल्या भागांना अलर्ट किंवा चांगला बरसण्याची शक्यता अठरापासून ते बावीसपर्यंत आहे. त्यामुळे पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना अठरा आणि एकोणीस तारखेला पूर्ण तो बेतणार आहे. जालना, छत्रपती संभाजीनगर, पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकवीस ते बावीसच्या दरम्यान ह्या मध्यम सरी कोसळणार आहे. त्यामुळे वापसा नसलेल्या भागांना सुद्धा ही विश्रांतीचा जो फटका आहे हा चांगला मिळणार आहे. त्यामुळे विशेष करून ज्यांच्या पेरण्या रखडल्यात त्या मान्सूनच्या पावसावरती कराव्यात आणि ज्यांच्या पेरण्या हा पावसामुळे करता येत नाही अशांनासुद्धा येत्या दोन दिवसानंतर वातावरण हे भाग बदलत असल्यामुळं हे भाग सोडलेल्या भागांना त्यामध्ये वापसा होणं, पेरणीला वेग करणं अशी कंडिशन असणार आहे. कापूस पिकांची लागवड फक्त पावसाच्या अभावी आपण थांबतो आहे, म्हणजे पाऊस तर झाला आहे पण याच्यावरती पुन्हा पुन्हा पाऊस पाहिजे थोडाफार का होईना. अशा शेतकऱ्यांना थोडी गुड न्यूज उद्यासुद्धा आहे. म्हणजे बुलढाणा, जालना, बीड, छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेकडील भाग, अहिल्यादेवी नगर परिसर, धाराशिव पट्टा, लातूर, परभणी, परळी वैजनाथ, नांदेड, हिंगोली, वाशिमपर्यंत ही मजल आहे. अकोल्यापर्यंत देखील राहू शकते. व्हिडिओच्या शेवट सुरुवातीपासून शेवटपर्यंत ही आपण माहिती दिली आहे. सविस्तर माहितीला आपण नेटवर्क अभावी घेता आलं नाही आहे. सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देणाऱ्या सर्व मित्रांना तेवढ्याच आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय शिवराय.